नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja YouTube चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. का काय भाव गेले?
990 रुपये.
990 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, थोडं डागा माल आहे. भाऊ काय भाव गेले? 700 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. का काय भाव गेले?
1307 रुपये.
1307 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी. का काय भाव गेले?
1072.
1072 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, सोले कांदे. भाऊ काय भाव गेले? 350 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. काका भाव गेले? 1351 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले?
1470.
1470 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
1360.
1360 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी आहे. भाऊ काय भाव गेले? 952 रुपये गेलेली आहे. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
1199.
1199 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटी कांदे. काका भाव गेले? 1052 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
1172.
1172 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले? 1192 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये माल आहे. भाऊ काय भाव गेले? 1650 रुपये गेलेले. ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 1370 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी आहे. भाऊ, काय भाव गेले? 772 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. भाऊ, काय भाव गेले? 1150 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये माल आहे. काका, भाव गेले? 1450 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 1455 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले?
1251.
1251 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले? 1302 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, काय भाव गेले? 1328 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. काका, काय भाव गेले?
1053.
1053 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, काय भाव गेले? 1039 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 1451 रुपये गेलेले. ही पावती. आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, काय भाव गेले? 1320 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 900 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, डागे कांदा आहे. काका, भाव गेले? 350 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 1302 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले?
926.
926 रुपये गेलेले. ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे आहे. काय भाव गेले?
1208 गेले दादा कांदे.
1258 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 1450 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले?
1371.
1371 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 1322 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले?
1000 रुपये.
1000 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 1156 गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. बाबा, काय भाव गेले?
1550 रुपये गेले माऊली.
1550 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, काय भाव गेले? 1555 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले?
1201.
1201 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. भाऊ, काय भाव गेले? 1742 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी गोल्टी. काय भाव गेले भाऊ?
926.
926 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
1050.
1050 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. का काय भाव गेले?
तेव्हा एवढा सोन्यासारखा माल आहे, 1500 रुपये गेला.
1500 रुपये गेलेला आहे. हे पावती.
कांदा बसतो, एका हातात एकच कांदा बसतो.
हा ना. काय काय अपेक्षा आहे तुमच्या सरकारकडून?
अपेक्षा काय, अपेक्षा भंग झाला आमचा, काय अपेक्षा करताय आता?
हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 1505 रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. भाऊ, काय भाव गेले?
1775.
1775 रुपये गेलेले. हे पावती.
हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, काय भाव गेले?
1051.
1051 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा, एकदम चोपडा माल आहे. काका, भाव गेले?
1471.
1471 रुपये गेले. ही पावती. तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1290.
1290 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे. भाऊ, काय भाव गेले?
1002.
1002 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
12.5.
1250 रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटी गोल्टी आहे. बाबा, काय भाव गेले? 1100 रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. काका, भाव गेले?
1800 रुपये.
1800 रुपये. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
1035 गेले.
1035 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले?
1352 रुपये गेले.
1352 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले?
1290.
1290 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1135 गेले भाऊ. 31च गेले, 35 आणि 31च गेले.
1131 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. काका, भाव गेले? 1375 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटीचे कांदा आहे मित्रांनो. काका, भाव गेले?
1251.
1251 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले?
1396.
1396 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. काका, भाव गेले?
1301 रुपये.
1301 रुपये गेले. ही पावती.
टाक पण तो आमचा.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले?
1021 गेलेले, पण आज थोडे भावामध्ये घसरण वाटते, ते 200 रुपयांनी कमी वाटतंय.
हा, कालच्या पेक्षा भाव कमी नाही. हे बघू शकता पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
1272.
1272 रुपये गेले. पावती.
हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 1167 रुपये गेले. हे पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. भाऊ काय भाव गेले? 1357 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
1190, 1237.
1237 रुपये गेले. हे पावती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मीडियम साईजमध्ये माल आहे मित्रांनो.
मध्ये आला कमी
भाऊ काय भाव गेले?
901.
901 रुपये गेले. पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे आहे. काका भाव गेले? 1125 रुपये गेले. ही पावती. टॉप क्वालिटी माल आहे मित्रांनो. का भाव गेले काका?
1770.
1770 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
875.
875 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ काय भाव गेले? 1131 रुपये गेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले?
1395.
1395 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले?
हो, 751 गेले.
751 रुपये. पहिले काय भाव जायले?
पहिले 3 दिवसापूर्वी 1351 गेले, 1353 गेले होते.
1353 गेले होते.
हो.
आता भाव कमी झाले आहे ना?
आज तर पूर्ण कमी होऊन गेले डायरेक्ट. त्या निम्मे तर घरात झालेले आता.
हा, हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, खादड माल आहे. काका भाव गेले? 330 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाव काय भाव गेले? 700 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले?
761.
761 रुपये गेले. पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. काका भाव गेले?
925.
925 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा काय भाव गेले?
1043.
1043 रुपये गेले. पावती.
हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, काय भाव गेले?
1151.
1151 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 900 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले?
1353.
1353 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. काका, भाव गेले?
1221.
1221 रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 1200 रुपये गेले. हे पाहू. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, खादड माल आहे. भाऊ, काय भाव गेले?
301.
301 रुपये जायले. हे बघू शकतो भाऊ. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? का भाव गेले? 1276 रुपये जायले. पाहू. हे बघू शकतो मित्रांनो, डागे कांदे थोडे. भाऊ, का भाव गेले? 481 रुपये गेले. पाहू. हे बघू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 1600 रुपये गेले. पाहू. हे बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
881.
881 रुपये गेले. पाहू. हे बघू शकतो मित्रांनो, गोल्डी मिक्स कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
840.
840 रुपये गेले. हे बघू शकतो मित्रांनो, खादड कांदे. भाऊ, का भाव गेले?
290.
290 रुपये गेले. हे पावती.
मध्ये जाताना
हे बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 1226 रुपये गेले. हे पावती. अशा क्वालिटी गोल्टी मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले? 950 रुपये गेले. पावती. मिडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. काका, भाव गेले?
1207 रुपये.
1207 रुपये गेले. पावती. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. काका, भाव गेले?
1181.
1181 रुपये गेले. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. बाबा, काय भाव गेले?
1351.
1391 रुपये गेले. पावती.
मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
1208.
1268 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1126.
1126 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 1073 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 936 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 1097 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले?
1591. पहिले गेले ते 1895 आणि त्याच्यात खराब झाले बरेचसे.
काय करायचं शेतकऱ्यानं?
काय करायचं शेतकऱ्यांना? खर्च फिटाला.
हे बघू शकता पावती. हे बघू शकता खादड माल मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
296.
296 रुपये राहिले. पावती. हे बघू शकता खादड माल मित्रांनो. बाबा, काय भाव गेले? 301 रुपये गेले. पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले?
1320.
1320 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले? 1525 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले? 900 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, काय भाव गेले?
गेले 681.
681 रुपये गेले. हे बघू शकता.